बारीक करा.
कुठे?
रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
हम्म.
हळदीने त्या बोटाला तुझ्या प्रेमाचा गारवा दिलाय ना. आता कशी दिसते?
रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
शांत बसून राहायचं एका
कमेंट करा सीसीवाले, लाईक करा, कमेंट करा.
हो पण काम कोण करतं?
रामकृष्ण हरी सर्वांना.
आम्ही करतो.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार ताई, वैशाली ताई नमस्कार. कशा आहात? जेवण झालं का? Like done, thank you. जेवण झालं का वैशाली ताई? मस्त, ओके ओके. जेवण झालं का ताई? नाही का अजून? बर. रामकृष्ण हरी. कमेंट करा सी सीवाले, पंधरा जण आहात सी सीवर. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा थोडं. रामकृष्ण हरी सर्वांना. लाईव्ह चालू आहे का ताई? स्वयंपाक बनवत आहे ताई. हो का? ओके ओके, सावकाश करा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कमेंट करा सीसीवाले पटापट, लाईक करा. Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी. सीसीवाले कमेंट करा, लाईक करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. तुमचे झाले का जेवण ताई? जेवण नाही ताई, स्वयंपाक झालेला आहे, जेवण करायचं आहे अजून. Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी. हो का ताई? हो हो, thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद.
Hello Ram Ramakrishna Hari Ramakrishna Hari. Thank you. Shri Swami Samarth. Ramakrishna Hari सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नमस्कार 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 ताई, कशा आहात? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय हॅलो, कशा आहात? जेवण झालं का ताई? नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. जेवण झालं का ताई? Thank you thank you. Like done, thank you. झाले जेवण. Okay okay. Ramakrishna Hari Ramakrishna Hari. Shri Swami Samarth. Thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई. ताई साहेब जय शिवराय. माऊली दादा जय शिवराय. दादा जेवण झालं का तुमचं? लाईक डन, thank you. झालं का जेवण? नाही दादा, अजून जेवण करायचं आहे. Thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद. धन्यवाद सपोर्टिंगसाठी. रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंगसाठी दादा धन्यवाद. दोनशे सव्वीस झाले दादा. दोनशे अकरा म्हणला होता तुम्ही, सव्वीस झाले. हो झालं माझं जेव जेवण. हो झालं जेवण माझं, झोपलोय. हो का? Okay okay.
असं म्हणते का?
रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
बरं, ठेवते हा इथे.
Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. लाईव्ह लवकर बंद केली दादा. संध्याकाळी घेणार का तुम्ही आठला?
बया.
हाय, हॅलो, कसे आहात? माऊली दादा, आठला लाईव्ह घेणार का तुम्ही आता? रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंगसाठी धन्यवाद.
छान झालाय ना शिरा?
Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद.
अं, तुमच्यासाठी खास आंबा बर्फी आणली.
Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद.
तुमच्या भागामध्ये कोणाचं कार्य चांगलं आहे, कोण चांगलं काम करतोय, कोणाचं काम लोकांना आवडतंय, म्हणून म्हटलं तुमच्याशी बोलावं.
रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हो, जेवलात का? हो, जेवण झालेलं आहे माझं.
हो दादा, बरोबर बोलताय. तुम्ही तर बघताय आम्ही
म्हणजे जस्ट करा लागलो जेवण. या जेवण करायला.
लोकांच्या घरापर्यंत पोहोचतो. पक्षवाढीसाठी आम्ही खूप काम करतोय दादा.
रामकृष्ण हरी.
ते झालं हो. कधी कार्यक्रम तर कधी जाऊया.
तुमचं झालं का जेवण सर्वांचं? जेवा. हो हो, जेवण करायला लागलो.
लोकांनी आतापर्यंत कौतुक गोंधळ नाही.
या जेवण करायला. रामकृष्ण हरी सर्वांना.
गेल्या काही दिवसात मी तुमची प्रकरण
नाही हो का?
जसे आपण वाटली ती चांगली जाणार नाही.
ओके.
माझ्या लाईव्हवरून लगेच आला दादा. बाहेर जायचं होतं त्यामुळे बंद केले मी.
दिल्ली, मुंबई कुठेही असेल तरी मतदारसंघातली माहिती आमच्याकडे
बाहेर जायचं होतं थोडं, त्यामुळे नाही आले लाईव्हला मी. थोडा वेळ सपोर्ट करून रिटर्न आले परत.
तुमच्या टीव्हीवरती तुम्हाला किती प्रेम आहे हे मला माहीत नाही. तुम्ही तमाशा केला, तुम्हाला वाचवलं.
ओके ओके.
कसं नाही कसं
हो का? आठ वाजताच्या टाईम मी बंद करून टाकला आहे ताई.
तुमच्या नावाचं तुमच्या कार्यकर्त्याचं चालू आहे आणि त्याचं कोणी ओळखतं कसं
हो का दादा? आत्ता जेव्हा वेळ मिळेल तेव्हाच लाईव्ह घेणार आहे मी. ओके ओके. उगाचच तब्येत खराब होत आहे या मोबाईलने.
मला दिल्लीतली असती ना, येऊ
हो ना, बरोबर आहे दादा. मोबाईलच्या मागं लागून घरातली कामं पण होईना झालेत. मेसेज टाकत जावा दादा एका, येते मी लाईव्हला.
तुमच्या नशिबाची आम्हाला कमाल वाटते.
रात्री उशीरपर्यंत घेतली ना तब्येत खराबच होणार आहे.
प्रत्येक वेळी ती वैदेही जगताप म्हस्कोबा तुमच्या मदतीला धावून आली. तुम्ही वाचवलं तुम्ही
दुपारी घेतला ना सगळेजण निवांत असतात, त्यामुळे लाईव्हला पण येतात.
फक्त पैसा असा करत नाही, तर संयम, डोकं आणि योग्य क्षणी योग्य पाऊल टाकण्याची कला असावी लागते,
हो का? हो. मग वापरू नका.
जी तुमच्या सेनेमध्ये आहे.
हो.
कदाचित तुमच्यापेक्षा जास्त.
रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you thank you.
Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. Thank you दादा, thank you, thank you. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, thank you. Ramakrishna Hari, Shri Swami Samarth.
जेवण्यासाठी शेंगाची भाजी, भाकरी, कडक भात, समोसे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नाही नाही. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना. <clears throat> Okay, bye.